नमस्कार माय यूट्यूब फॅमिली, तर मी आहे गौरी भोसले आणि आज आपण करणार आहोत ढोकळा. आणि त्यासाठी आपण घेतलेले आहे दोन वाटी बेसन पीठ, एक चम्मच साखर घेतलेली आहे आपण, त्याचसोबत आपण त्यामध्ये हळद टाकणार आहोत, एक चम्मच मीठ आणि आपण आता त्याचबरोबर त्यामध्ये टाकणार आहोत अर्ध लिंबू आणि आपण त्यामध्ये एक वाटी पाणी ओतणार आहोत आणि आता ते सर्व आपण मिक्स करणार आहोत. आपण यामध्ये अजून थोडंसं पाणी ॲड करणार आहोत आणि पूर्ण मिक्स करून घेणार आहोत छान. आता आपलं हे बॅटर मिक्स करून रेडी आहे आणि आता आपण त्यामध्ये इनो टाकणार आहोत आणि पुन्हा एकदा आपण त्याला छान हलवून घेणार आहोत, मिक्स करून घेणार आहोत. हे पहा, आपलं आता पीठ किती फुगलेलं आहे इनोमुळे. आता आपण ज्या डब्यामध्ये पीठ ओतणार आहोत त्यामध्ये आपण तेल लावून घ्यायचं आहे. आता आपलं तेल लावून झालेलं आहे आणि आता आपण हे केलेलं बॅटर यामध्ये ओतणार आहोत. तर आता आपण हे बॅटर केलेलं कुकरमध्ये ठेवणार आहोत. जवळपास वीस ते पंचवीस मिनिट आपल्याला यामध्ये ठेवायचं आहे आणि आपण या कुकरमध्ये पाणी देखील ओतलेलं आहे. तर आता आपला ढोकळा तयार आहे. फक्त आता आपल्याला त्याला छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करून घ्यायचं आहे आणि आपण भांड्याला तेल लावल्यामुळे बघा तो किती छान बाहेर पडतोय, लगेच चिकटत नाहीये. बघा किती छान दिसतोय, एकदम स्पॉन्जी आहे, एकदम मऊसूद झालेला आहे. तर तोपर्यंत तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, छान कमेंट करा आणि जे नवीन स्वयंपाक शिकत आहेत त्यांना हा व्हिडिओ शेअर करा.
बघा किती छान आहे, एकदम किती स्मूथली कट होत आहे आणि मऊ झालेला आहे. तर आपण आता फोडणी देणार आहोत. त्यासाठी आपण कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, त्यामध्ये मोहरी ओतलेली आहे आणि आता त्यामध्ये आपण जिरे टाकणार आहोत. जिरे टाकलेले आहेत आणि आता आपण त्यामध्ये मिरची टाकलेली आहे. छान आपण त्याला हलवून भाजून घ्यायचे आणि आता आपण त्यामध्ये कोथिंबीर टाकलेली आहे. आता कोथिंबीर टाकल्यानंतर आपण त्यामध्ये थोडीशी साखर टाकणार आहोत आणि छान आपण ते भाजून घ्यायचंय. आणि आता आपण त्यामध्ये पाणी ओतलेलं आहे आणि आता थोडंसं पाणी गरम झाल्यानंतर आपल्याला आता हे आपल्याला केलेल्या ढोकळ्यावरती ते ओतायचं आहे आणि ओतल्यानंतर आपण ते छान पसरवून घेणार आहोत. बघा किती छान झालेला आहे आपला ढोकळा, किती मऊ झालेला आहे. तर पटकन तुम्ही पण घरी नक्की ट्राय करा ही रेसिपी, खूप छान होतो ढोकळा. बघा किती मऊ झालेला आहे, किती स्पॉन्जी आहे. तर तुम्ही पण घरी नक्की ट्राय.